नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी माझी नवीन आक्करबोट्या नावाच्या कादंबरीचं कथन आपल्यासमोर करत असतो. बावीस भाग संपले, आज तेविसावा भाग सुरू आहे आणि हे भाग मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी सादर करत असतो. आज रविवार आहे आणि त्यामुळे तेविसाव्या भागाला लगेच आपण सुरुवात करूया. बावीसाव्या भागामध्ये आपण असं पाहिलं की वंदनानं सासूला अधिकाधिक भडकवून दिलं. गावातल्या बायका तिच्याबद्दल वंदनाजवळ काहीही बोलत नव्हत्या, तरी पण बायका बोलतात, असं म्हणतात, तसं म्हणतात. एका बाईनं तर सासू आपला संसार मोडणार होती असाही आरोप केला. हे जेव्हा तिनं सांगितलं होतं तेव्हा सासू अत्यंत आक्रस्ताळेपणा करून गावात त्या बाईला भांडायला निघाली होती. आता वंदनाला प्रश्न पडला की हे जे आपण करतो आहोत याचा किती भयानक परिणाम व्हायला, कारण सगळ्या गावभर चर्चा सुरू आहे की सासू पागल झाली. दुसरी गोष्ट, सासरा परेशान. दोन तीन वेळा वाशिमच्या दवाखान्यात नेलं. पहिल्यांदा जेव्हा नेलं त्यावेळेस तर ती जायलाच तयार नव्हती. जबरदस्ती तिला मेटेडोरात बसवलं, दोन माणसांना धरून ठेवलं. तिथं हातपाय झाडत होती, हंजड हिंजड करत होती, मोठमोठ्यानं ओरडत होती. आता ती पागलच झाली म्हटल्यावर मग बाकीच्या लोकांना मात्र तिची कीव यायची. असा हा प्रकार दवाखान्यात जाईपर्यंत चालला. दवाखान्यात जेव्हा तिला नेलं तेव्हा कंपाऊंडरनं त्याच्या एक दोन माणसाला हाताशी धरून तिला जबरदस्ती दवाखान्यात नेलं. तिथेही ती तशीच शिव्या देत होती, हातपाय झाडत होती, ओरडत होते. डॉक्टरनं तपासलं आणि विचारलं की काहीतरी हिच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, बाईसोबत काही भांडण बिंडण झालं काय? सासरा म्हणलं तर पाय साहेब घर आहे, भांड्याला भांडं लागतेच. अहो पण हे भांड्याला भांडं लागणं किती वाईट आहे याचा विचार करा ना तुम्ही. ही बाई पागल झाली नाही. ठीक आहे, मी हिला इंजेक्शन देतो, गोळ्या देतो, त्यातली एक गोळी इथं द्या, थोडीशी गुंगी येईल, इथं बाहेर बेंचावर तिला झोपू द्या, घाबरायचं काही कारण नाही. जराशी झोप जर झाली तर ती तिला बरं वाटेल. तर वंदनासोबत होतीच. जेव्हा हिला इंजेक्शन देण्यासाठी कंपाऊंडर इंजेक्शन घेऊन आला तेव्हा सासू उसळली, दोन माणसाच्या हातातून निसटली आणि पळायला लागली. पण तरी दोन माणसांनी त्या तिला धरून ठेवलं. सासऱ्यानं तिचे पाय दाबून ठेवले, वंदनानं डोकं धरलं आणि कंपाऊंडरनं तिला इंजेक्शन दिलं. मग ती त्या कंपाऊंडरला शिव्या देऊ लागली. लगेच डॉक्टरनं एक चिठ्ठी लिहून दिली, गोळ्या लिहून दिल्या. सासरा पटकन बाजूच्या दुकानावर गेला, गोळ्या घेऊन आला. त्यातली एक गोळी जबरदस्ती डॉक्टरनं सासूला द्यायला लावली. गोळीचा परिणाम दहा मिनिटात तिला गुंगी यायला लागली आणि जशी गुंगी आली ती वाढत गेली तशी ती बेंचावर जागेवरच आडवी पडली. गेल्या आठ दिवसात सासूचा डोळा लागला नव्हता, ना दिवसा ना रात्री, सारखी बडबड सारखी बडबड. कारण थोडं कमी झालं की वंदना तेल घालत होती आणि त्याच्यामुळे पुन्हा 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 उसळून येत होतं तिचं ते बोलणं, आक्रस्ताळेपणा. आता ती पड पडली. वंदनाला वाटलं चला बरं झालं. सासऱ्याला तर त्याच्याहीपेक्षा बरं वाटलं. तशा अवस्थेत डॉक्टरला सासऱ्यानं विचारलं की अशीच्या अशी नेऊ का गावाकडं? डॉक्टर म्हणाले तुमच्या मतानं घेऊन जायचं घेऊन जा. आणि तशीच मग उचलून झोपलेलीच मिठ्या डोरात टाकून घरी आणली. तीन चार घंट्यानंतर ती सावध झाली. बाजावर तिनं चुळबुळ केलं. वंदना आणि सासरा बाजूला होतेच. का गं वंदना, मा डोकसं दुखायलं व काहून व मा डोकसं लय जड पडलं. आत्याबाई तुम्ही झोपल्या होत्या इतका वेळ, झोपातून उठल्यामुळे तसं होत असेल. अगं मा नड्डा पण कोरडा पडला, मग पाणी दे बरं जरासं. इतकं सावसूतपणानं सासू गेल्या आठ दिवसात कधीच बोलली नव्हती. वंदनानं पाणी प्यायला दिलं.
आणि वंदना म्हणली की थांबा आता मी तुमच्यासाठी जरासा चहा करतो. हो कर माय कर, माझ्या पोटात बी काही नाही, माझ्या पोटात कावळे तोडायलेत. वंदनाने चहा केला, तिला दिला. सासऱ्याला बरं वाटलं. सासरा दुसऱ्या दिवसापासून आपल्या वावरातल्या कामात गुंतला. आता वंदना इथं हे सगळं करायला होती, म्हणजे गेल्या आठ दिवसापासून वंदना तिच्या घरी गेलीच नव्हती. तिचा नवरा, तिचे लेकरं, ती इकडंच काम करायचं, इकडंच स्वयंपाक करायचा, इकडंच खायचं प्यायचं, असं चालू होतं. आणि सासरा वावरात गेला की मग वंदना आणि सासू दोघीच. सासूला बरं वाटते हे पाहून मग वंदना पुन्हा खुसपट काढत होती. अर्थात सासूला पाहायला येणाऱ्याही काही गावातल्या बाया होत्या, अर्थात ज्यांचं काही थोडंफार जवळचं नातं सासूशी आहे असे अशा घरच्या बाया, पण तेही सासूला सहन होत नव्हतं. त्या बाया उठून गेल्या की ती वंदनाला म्हणायची, ह्या बाया पण म्हणत असतील मला काही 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 काही. वंदना म्हणे हो म्हणत असतील ना, त्यात काय, म्हणतातच. ती अमुक मगाची ती तुम्हाला बोलली, ती कालच मला अशी अशी म्हणे. म्हणजे अशी ही वंदना एकाचं दोन सांगून तिचं डोकं आणखी बिघडवू लागली. आणि या तिच्या प्रयत्नाला पुन्हा यश आलं आणि सासू पूर्व स्थितीत आली. पुन्हा तिचं डोकं बिघडलं, पुन्हा दवाखाना, एकदा दोनदा तीनदा. बरं नाही वाटलं, वाशिमच्या डॉक्टरनं सांगितलं की आता तुम्ही अकोल्याला न्या, हे वेळाचे झटके येणारे जे डॉक्टर असतात त्यांना दाखवा. तिथंही नेलं, तिथं नेलं की बरं वाटे, घरी आणलं की पुन्हा जसे तसं. सासरा कावला. अर्थात वंदनाचं काय, तिला कावायचं काही कारण नव्हतं, पण आणखी एक वंदनानं डाव खेळला की आपण यायचं सगळं करायलो, आपण आपल्या घरचं काम सोडलं, आपण आपल्या वावरातलं काम सोडलं, आणि यायची सून मात्र तिथं तालेवारी करायली वाशिमले, ती काही करून घरी आलीच पाहिजे, असं काहीतरी करायचं. आणि मग सासऱ्याला त्यांनी सांगितलं की मामाजी आता दिवाळी जवळ आली, दसरा एक दोन दिवसात आहे, मला घरच्या भीती आडव्या उभ्या बाहेरून आतून सा सारवायच्या, त्याला माती आणावं लागते, त्याला शेण जमा करावं लागते, आपल्या वावरातलं कोठ्याहून आणायचं तर लय लांब पडते, मग कुठलं तरी इथलं जमा करावं लागेल, नाही तर मग गाय गवार जिथं थांबते तिथं जावं लागेल, तर त्याला मला वेळ लागेल. आणि तुमचा जवाई म्हणे की काप वावरातला कापूस तडांगण फुटला, तुम्हाला तर माहिती आहे चोराळ कसं आहे आपल्या इकडं, तिघसता तुमचा महा कापूस आहे करा तिथून चोरानं येचून नेला होता, पण आता मी इथं गुंतली ना. सासरा म्हणला मग मग काय करावं सांग ना मले, मले काही सुसून नाही राहिलो, माही डोकसे पिकून गेलं बाई. नाही नाही, मले असं म्हणायचं की जर रत्ना येत असेल तर रत्नाला आणा ना, थोडीशी मी मोकळी होईन. हा तू म्हणतं हे खरं आहे, सासरा म्हणे तू म्हणतं हे खरं आहे, पण ती महामनचं ऐकत नाही ग. हा सासूबद्दल तिला राग आहे ठीक आहे मला कळते, पण महाबद्दल काहून ती राग करते? म्या काय केलं तिचं, म्या तिची किती पाठीराखण केली, जेव्हापासून तिले दिवस आहेत तेव्हापासून मी तिच्यावर पाळत राखून होतो, आणि तीच मा आता राग करेल काहून? मामाजी तसं नाही, तुमचा काहून राग करेल ती? पण एकदा कसं असते की त्या माणसाचं डोकसं हलकं झालं रागानं की मग त्याला कोण्याही माणसाचा राग येतो. मग तुम्ही असं करा, तुम्ही जा तिला घेऊन या, येईल तुमच्या संगती. वंदनाचं सासऱ्यानं ऐकलं, सासरा वाशिमला आला. अर्थात नारायण शाळेत गेलेला होता, घरी एकटी रत्नाच होती. रत्नानं बसाय म्हटलं नाही, सासराच बसला. पाणी मात्र आणून दिलं, पाणी पिलं. पुन्हा रत्ना काही समोर आली नाही. सासऱ्यानंच मग विषय काढला की रत्ना तू आटपून ठेव बरं, आपल्याला गावाकडे जायचं संध्या संध्याकाळच्या गाडीनं, संध्याकाळच्या मेटॅडोरनं. असं कर, मी बाहेर वट्यावर बसतो त्या रस्त्याच्या पलीकडल्या घराच्या, तू येस सगळं तू आटपून. रत्नानं होय म्हणलं नाही, नाही म्हणलं नाही. सासरा खाली आला. जो दरवाजा होता त्या भाड्याच्या घरमालकाचा तो ओलांडून रस्ता आणि रस्त्याच्या पलीकडचा वटा घराचा, अर्थात ते घर बंद होतं, त्या वट्यावर जाऊन बसला. मग वाट पाहू लागला. अर्धा घंटा झाला, घंटा झाला, दीड घंटा झाला, दोन घंटे झाले, तीन घंटे झाले, चार घंटे झाले, संध्याकाळ होती आली तरी रत्नाचा खाली यायचा पत्ता नाही. दार मात्र उघडं सताड दिसत होतं, ती दारात पण येऊन पाहत नव्हती. मग राग रत सासऱ्याला राग येऊ लागला की ही पोरगी म्हणजे काय समजते स्वतःला, सासऱ्याचा पण मान नाही ठेवत.
जावं का आपण आत्तावर आणि तिले लगे भांडून आपल्या पुढं समोर घेऊन जा, पण ते बरं नाही दिसणार. हे इथले शहरातले लोक असतात, त्याच्यासमोर आपण जर भांडलो तर आपली काय इज्जत राहिली. म्हणून मग सासरा बसून राहिला. आता हळूहळू हळूहळू संध्याकाळ वाढत गेली, रस्त्यावरची रहदारी पण वाढली. माणसं जाताना येताना म्हाताऱ्याकडे पाहत होते आणि लोकांना असं वाटत होतं कोणीतरी पागल माणूस आहे, बसला असा. रात्र झाली, लाईट लागली, रात्रही सरत वाढली वाढली वाढली, रस्त्यावरची रहदारी कमी झाली. रत्नाचं दार मात्र लावेलच होतं. अजून नारायण आला नाही असं वाटते, कारण तो घरात गेलेला काही सासऱ्याला दिसला नाही. पण अजूनही आपण आपली रत्नानं दखल घेतली नाही. आपल्याला चहा नाही, आपल्याला पाणी नाही, आपल्याला जेवण नाही. आणि नारायणलाही सांगितलं नसेल का नारायण घरी आलाच नसेल, तो अजून कुठं गेला असेल. रात्र आणखी वाढली. दोन तीन कुत्रे इवळू लागले. त्यातलं एक कुत्रं इवळता इवळताच सासऱ्याजवळ येऊन मुटकुळं करून पडून राहिलं. भोवतालून वट्याच्या जवळून नाली वाहत होती, वास येत होता, संडासचा घाण वास, चिलटई. पण सगळं सासऱ्यानं सहन केलं. रात्रभर त्याच्या डोळ्याला डोळा लागला नाही. सकाळ झाली, समोर तर दार उघडलं गेलं. एक बाई बाहेर आली, तिनं अंगण फरा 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 झाडलं, त्याची धूळ सासऱ्याच्या अंगावर आली. ती घरात गेली, बाटलीत पाणी आलं, पाणी शिपलं, मग रांगोळ काढली. मग आता हळूहळू रस्त्यावरून वर्दळ वाढू लागली आणि मग कोणाच्या तरी लक्षात आलं, अरे इथे एक म्हातारा बसलेला आहे कोणीतरी. एका बाईनं विचारलं, बाबा तुम्ही कोण, कोण्या गावचे? कालही तुम्ही संध्याकाळी इथं बसलेले दिसले होते, रात्रभर इथंच बसलेले होते का? तुम्हाला थंडी वाजली नाही का? तुम्हाला डासांनी खाल्लं नाही का? तुम्ही जेवण बिवण काही केलं का? कोणीतरी एका बाईनं ग्लासभर पाणी आणलं, एका कपामध्ये चहा आणला आणि सासऱ्याला देऊ केला, पण सासऱ्यानं घेतला नाही. कसा माणूस आहे? लोक विचारत होते, चौकशी करत होते, माणसं जमा झाली होती, बाया जमा झालेल्या होत्या, पण काही नाही.
तेवढ्यात नारायणही हातात गरम पाण्याची बकेट, दुसऱ्या हातात टावेल, अंडरविअर घेऊन आंघोळ करण्यासाठी खाली आला. त्याचं लक्ष गेलं समोर, अरे की गर्दी थांबलेली आहे, कोणीतरी माणूस ओट्यावर आहे आणि भोवताल माणसं आहेत. त्यानं ते न्हाणीत त्याचं जे काय आंघोळीचं सामान होतं ते ठेवलं आणि तो आला. दरवाजात आला, पाहतो, त्याचं लक्ष केलं, अरे बाबा. तो मोठ्यानं ओरडला, बाबा बाबा तुम्ही तुम्ही इथं कसे बसले? आणि सगळ्यांच्या लक्षात आलं, अरे जाधवची बाबा आहे ते. धावतच नारायण सासऱ्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा तुम्ही इथं कसे? चला उठा, चला घरात चला. पण सासऱ्यानं हू का चू केलं नाही. बाबा चला हो बाबा, काहून हो बाबा. तो रडायला लागला, पण काही ऐकलं नाही. शेवटी कोणीतरी सल्ला दिला की हो सर, तुम्ही असं करा, तुमच्या खोलीत नेण्यापेक्षा बाबांना तुम्ही तुमच्या घराकडे न्या. तेही त्याला पटलं आणि त्यानं म्हटलं की ठीक आहे, तसंच करतो. तो वर गेला, कपडे घालून पुन्हा खालू खाली आला. येताना मात्र त्यानं रत्नाला सांगितलं की का गं बाबा आले होते ते तू रात्री मला सांगितलं नाही. ते काहीच बोलले नाही. त्यानं फक्त एवढं सांगितलं, मी बाबाला घेऊन गावाकडे चाललो. आणि तो खाली आला आणि बाबाला उठून चला बाबा आपण गावाकडे जाऊ असं म्हणून तो सासऱ्याला घेऊन घराकडे निघाला. रत्नानं याची कुठलीही दखल घेतली नाही.
चहा करायचा का तू केला?
मित्रांनो, या भागालाही लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. आभारी आहेच. पुन्हा पुढच्या भागासाठी येत्या बुधवारी भेटू.
मला.
तोपर्यंत नमस्कार.